आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राष्ट्रीय दलित पॅंथर संघटना यांच्या सौजन्यानं आझाद हिंद सेना आणि समस्त ग्रामस्थ घुलेवाडी आयोजित भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा लोकनेते बाळासाहेब थोरात चषक 2025 हे 3 ऑगस्ट 2025 रोजी याची सुरुवात झाली होती. माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं होतं. 7 ऑगस्ट रोजी फायनल मॅचेस घेण्यात आल्या. त्यावेळी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष सौ जयश्रीताई थोरात, RM Katore आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत घुले यांच्या हस्ते बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. यावेळी आलेल्या पाहुण्यांचा सत्कार राष्ट्रीय दलित पॅंथरचे तालुका अध्यक्ष राजाभाऊ खरात तसेच रविगिरी आदी कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आला. लोकनेते बाळासाहेब थोरात चषक 2025चे प्रथम पारितोषिक टेंभीवली भिवंडीनं पटकावलंय, तर द्वितीय पारितोषिक आंबेगाव सोलापूर, तर तिसरे पारितोषिक रांजणगाव MIDC Sambhajinagar, चतुर्थ पारितोषिक घुलेवाडीनं पटकावलंय. Final man of the match Vaibhav Jadhav, तर best batsman Rahul Jonwal, best bowler Vikas Pawar, man of the series Akash Chavan यांना देण्यात आलंय. लोकनेते चषक 2025 या चषकासाठी विशेष आयोजक सीतारामजी राऊत, भास्कर काका पानसरे, राजाभाऊ खरात, रविगिरी, अनिल बबन राऊत, दत्तात्रय राऊत, भाऊसाहेब पानसरे, बाळासाहेब पानसरे, हरिभाऊ ढमाले, डॉक्टर चंद्रकांत क्षीरसागर, डॉक्टर विजय पवार, नवनाथ आमरे, नवनाथ हाडवळे, रवी पांडे, शिवा मात्रेकर, रघुनाथ राऊत, राजू दिघे, सुरेश पाटील, गोरख शिंदे, अनिल केदार, गोपी राऊत, सुनील कांडेकर, नागेश राऊत, दीपक साळुंखे, विजय खरात आणि समस्त ग्रामस्थ घुलेवाडी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
महाराष्ट्राचे लोकनेते व आमचे सर्वांचे मार्गदर्शक आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांचे लोकनेते चषक 2025 आम्ही ह्या संगमनेरमध्ये घुलेवाडी या ठिकाणी साखर कारखान्या इथे आम्ही आयोजित केलेला आहे. 3 तारखेपासून आज 5 तारखेपर्यंत, 7 तारखेपर्यंत हे नियोजन मोठ्या थाटामाटात जल्लोषात आणि मुंबई, पुणा, सोलापूर, कन्नड, संभाजीनगर अशा अनेक जिल्ह्यातून टीम या ठिकाणी उपस्थित झाल्या होत्या आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी खेळ झालेला आहे, संपन्न झाला. त्यामुळे आम्ही सर्व राष्ट्रीय दलित पॅंथर व आझाद हिंद सेना व ग्रामस्थ या सर्वांच्या वतीने ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली होती आणि मोठ्या थाटामाटात संपन्न झाली. या ठिकाणी ह्या टीमला आणण्याचं जे नियोजन नवनाथ आणि अजून एक नवनाथ, या दोन नवनाथांनी, म्हणजे नवनाथ म्हणजे नवनाथच होते, यांनी या महाराष्ट्रभर यांचं लोकेशन आहे, टीम बरोबर यांचा संपर्क आहे आणि सर्व रवी आणि सर्व आमचे सर्व टीम या ठिकाणी या कार्यक्रमात मस्त सर्वांनी सहकार्य केलं. या ठिकाणी 20 वर्षापूर्वी भाऊसाहेब थोरात चषक आम्ही भरवत होतो 20 वर्षापूर्वी. त्यानंतर खंड पडला, परंतु आमचे सर्व युवक मंडळी नवनाथ असेल, सर्व जे घुलेवाडीचे ज्येष्ठ सर्व आम्ही एक ठिकाणी बसलो आणि नियोजन केलं का आपल्याला सर्व पोरं युवक आपल्याला एकत्र करायचे असेल तर आपल्याला कुठलं तरी प्रोग्राम घ्यावं लागेल. म्हणून आम्ही आमचे महाराष्ट्राचे लोकनेते बाळासाहेब थोरात आणि लोकनेते या चषक नावाने आम्ही ही टुर्नामेंट आम्ही इथं उपस्थित केली. त्यामुळे आपलं सर्वांचं योगदान, ह्या ज्या लोकांनी बक्षीस दिले त्यांचे देखील मी आभार मानतो आणि ह्या टीमला आणि आमच्या टीमला सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचं या लोकनेते चषक 2025च्या सर्व टीमच्या वतीने मी सर्वांचा आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. लोकनेते चषक 2025 या चषकाची सांगता आज इथे होत आहे. मागच्या 5 दिवसापासून अतिशय जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये हा चषक पार पडलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रामधलं टीम्स आपल्या संगमनेरमध्ये आल्या, तर सगळ्या टीम्स, सर्व टीम्सचं मी संगमनेरमध्ये खूप खूप स्वागत करते. तर तुम्ही सर्वजण खूप सुंदर पद्धतीने खेळत होता, मी लाईव्ह बघत होते आणि माझ्यासह 50,000हून जास्त लोक रोज लाईव्ह असायचे, रोज तुमचा क्रिकेट बघत असायचे आणि अतिशय सुंदर असा खेळ तुम्ही सर्वांनी खेळला. तुमच्या सर्वांचा, सर्व टीम्सचे मी खरं खूप खूप अभिनंदन करते आणि विजेत्या टीमला खूप साऱ्या शुभेच्छा देते. अतिशय उत्साहामध्ये आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही खेळलात. खरंच खूप छान कार्यक्रम आपला झालेला आहे. मी तुमच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. खरं तर जे बाहेरून आलेले मुलं आहेत त्यांना मला सांगायचं, हा ग्राउंड जो आहे हा आपला ट्रक यार्ड ग्राउंड आहे, जिथे आमच्या साखर कारखान्याचे सर्व ट्रक्स इथे उभे असतात. आणि जर तुम्ही हा परिसर बघितला तर हा सहकाराने फुललेला परिसर आहे. इथे आमचा साखर कारखाना आहे, दूध संघ आहे, अमृतवाणी बँक आहे, शैक्षणिक संस्था आहे. अतिशय सुंदर पद्धतीने जो संगमनेर तालुक्याचा विकास झालेला आहे त्याची पंढरी मानलं जातं. त्या ग्राउंडवरती तुम्ही आज खेळले आहात. तुमच्या सर्वांना तुमच्या भविष्यासाठी आज खूप साऱ्या भरभराटीच्या शुभेच्छा देते. सर्व आयोजकांना मी खूप सारे खरंच मी अभिनंदन त्यांचं केलं पाहिजे, कारण ग्राउंड तयार करण्यापासून पूर्ण मॅनेजमेंट करण्यापासून सगळं लाईफ कसं असलं पाहिजे, काय कुठे असणार आहे, टीम कशा राहणार आहे, त्यांचं सोय कशी होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींकडे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं. सर्वांचं मी म्हणजे सर्व आयोजक टीमचं खूप खूप अभिनंदन करते. थोरात साहेबांच्या वतीनं मला खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि खूप खूप धन्यवाद मानते. अतिशय सक्सेसफुल आपला प्रोग्राम झालेला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
सर्वजण या भव्य सायंकाळी या स्पर्धेच्या पारितोषिक वितरणाचे भागीदार आणि साक्षीदार ठरतात. खरं तर सबंध महाराष्ट्रातून जवळजवळ तब्बल 23 ते 24 टीम या ग्राउंडवर आल्या आणि त्यांनी त्यांनी आपलं कर्तृत्व या ठिकाणी सिद्ध करायचा प्रयत्न केला. आता मी रवीला आणि राजेंद्रजींना राजूला विचारत होतो की ह्या टीम इतक्या लांबून कशा काय आल्या. त्यांनी सांगितलं की या चषकाचं नाव नामदार चषक होतं आणि आपल्या साहेबांचं नाव हे राज्यव्यापी असल्यामुळं या स्पर्धेला राज्यव्यापी स्वरूप या ठिकाणी या निमित्तानं प्राप्त झालेलं आहे. ताई, 20 वर्षापूर्वी ही स्पर्धा चालू होती. 20 वर्ष या ठिकाणी खंड पडला आणि तब्बल 20 वर्षानंतर आमच्या सर्व राजू असेल, रवी असेल, या सर्व खेळाडूंना जाणीव झाली की आपण पुन्हा एकदा कुठेतरी ग्राउंडवर उतरलं पाहिजे, आपल्यामधल्या धमन्यांमधलं असणारं सळसळतं रक्त पुन्हा एकदा सिद्ध केलं पाहिजे आणि या ठिकाणच्या तरुणाईला जोशाने एकत्र केलं पाहिजे. यासाठी तब्बल 20 वर्षानंतर आपण सर्व आयोजकांच्या प्रयत्नाच्या पराकाष्ठेने या ज्या स्पर्धेचं आपण आयोजन आणि नियोजन केलं त्याबद्दल मी आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीनं, ताईंच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वतीनं तुम्हाला या सर्वांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. या स्पर्धेचं उद्घाटन झालं, साहेबांनी बॅटिंग केली, पण थोडा चेंडू दाबून मारला. साहेबांना कधी स्क्वेअर चेंडू मारायची सवय नाही, त्यांना नेहमी ग्राउंडवर राहायची सवय आहे आणि म्हणून कातोरे साहेब कधी कधी या गोष्टींचा फटका तुम्हा आम्हाला या ठिकाणी बसतो.
आजचा जमाना हा T20चा झालेला आहे आणि म्हणून कातोरे साहेब, तुम्ही झापडू नका. तुम्ही आता काही चेंडू स्क्वेअर फटका आणि म्हणून जी लोक या ठिकाणी हवेत कुठेतरी गोळीबार करतायत त्यांना देखील समजलं पाहिजे की आम्ही देखील पट्टीचे खेळाडू आहोत. आम्ही पट्टीचे या अर्थाने की या तालुक्याचा सहकार आम्ही अत्यंत शिस्तीने मोठा केला. या तालुक्याला पुण्यासारख्या विद्येच्या माहेर घर ज्याला पुण्याला आम्ही समजतो. आज अनेक विद्यार्थी जेव्हा वेगवेगळ्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी भेटतात तेव्हा त्यांना ते आम्हाला म्हणतात की या ठिकाणी आम्हाला पुण्याच्या दर्जाचं शिक्षण संगमनेरमध्ये या ठिकाणी मिळतं. आणि म्हणून ही सर्व व्यापक भूमिका उद्याच्या काळामध्ये तुम्हाला सर्वांना घेऊन जायचं आहे. या तालुक्याला पुन्हा एकदा दिशा द्यायची आहे, ती क्रीडा क्षेत्रात द्यायचीच आहे. परंतु राजू असेल, आमचा रवी असेल, ताई, ही सगळी मंडळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा उत्सव या ठिकाणी असो, काल अण्णाभाऊ साठेंचा कार्यक्रम झाला, ही सगळी मंडळी अत्यंत हिरिरीने या ठिकाणी सहभागी घेतात आणि या तालुक्याचा, या राज्याचा असणारा समतेचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी जो संघर्ष आणि प्रयत्न या ठिकाणी करतायत त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणच्या सर्व खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन या स्पर्धेची उंची वाढवण्यासाठी अलौकिक या ठिकाणी प्रयत्न केले. अगदी पालघरपासून अनेक आमचे सूत्रसंचालक या ठिकाणी आले आणि या स्पर्धेची उंची या ठिकाणी वाढवली. ही स्पर्धा आणखी दिवसेंदिवस मोठी होत जाईल. निर्मलाताई, तुम्ही या गावाचं, या परिसराचं या ठिकाणी नेतृत्व करत आहात. तुमचं देखील प्रचंड पाठिंबा आणि प्रचंड ताकद या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना आहे आणि म्हणून ही स्पर्धा यशस्वी झाली. पुन्हा एकदा आयोजकांचं या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.
शाविश शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.